नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी जे आहे पुणे महानगरपालिका अंतर्गत सरळ सेवा भरतीच्या जाहिरातीसंदर्भात एक शॉर्ट जाहिरात मित्रांनो जाहीर केली होती, ज्यामध्ये आपल्याला सांगितलं होतं की ऑफिशियल जाहिरात कधी येईल आणि जी ऑनलाईन लिंक आहे ती कधीपर्यंत उपलब्ध होईल या भरतीसाठीची. तर आता संपूर्ण काही सविस्तर जाहिरात देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मित्रांनो आणि जे आहे याची लिंक देखील आपल्याची आता ॲक्टिवेट करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण काय माहिती आपण जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. तर हे जी मित्रांनो जाहिरात आहे जे की आजच प्रसारित करण्यात आली आणि यामध्ये सांगण्यात आलं आहे की पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील अभियांत्रिकी संवर्गातील कनिष्ठ अभियंता स्थापत्य श्रेणी क पदासाठीची रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरात नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून जे की यांचं ऑफिशियल संकेतस्थळ आहे www.pmc.gov.in या संकेतस्थळावर रिक्रुटमेंट या टॅबमध्ये ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. तर अर्ज मागवण्याची प्रक्रिया यांची सुरू झालेली आहे आणि आजपासूनच ही जी की अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणी पाहू शकता 16/1/2024 म्हणजे की आजच्या तारखेपासून याची जी आहे ऑनलाईन प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक जो आहे 5 फेब्रुवारीपर्यंत ठेवण्यात आलेला आहे. तर तुमच्याकडे तब्बल 17 दिवस उपलब्ध आहे, तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. आणि याची जी ऑनलाईन पेमेंट जी आहे ती देखील तारीख 16/1 ते 5 फेब्रुवारीपर्यंतच असणारी आहे. आणि परीक्षेचे ॲडमिट कार्ड जसं की परीक्षेच्या अंतिम तारखा जाहीर झाल्यानंतर त्याच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला ते मिळणारे आहे. तर ऑनलाईन परीक्षा दिनांक जे आहे लवकरच सांगण्यात येतील, म्हणजे की आपण एक्सपेक्ट करू मार्चमध्ये याचे परीक्षा जी आहे ती होणारी असतील. तर त्या संदर्भात त्यांनी खाली अजून विशिष्ट माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये कनिष्ठ जे अभियंता पद आहे स्थापत्य यासाठी जे की श्रेणी 3चं यासाठी जे आहे संवर्गनीय जागा देखील यांनी या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे, जे की सांगण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये अनुसूचित जातीसाठी जे आहे 18 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 14 आहे, त्यानंतर विजा जे की विभुक्त जातीसाठी यासाठी 2 आहे, तर भटक्या जमातीसाठी जे की 2च आहेत, भटक्या जमाती क साठी 3 आहेत आणि भटक्या जमाती क ड साठी 2 जागा आहेत, त्यानंतर विशेष मागासवर्गीय प्रवर्ग यासाठी 2 आहेत, तर इतर मागासवर्गीय वर्गासाठी जे की 25 आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यासाठी 15 जागा आहेत, तर अराखीवसाठी 30 अशा तब्बल एकूण जे आहे 113 जागांची जी आहे सरळसेवा भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि यासाठी जे आहे जे की यामध्ये जे आहे प्रत्येक प्रवर्गासाठी वेगवेगळ्या प्रकारचं समांतर आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक जे की प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे, ज्यासाठी महिला, माजी सैनिक, अंशकालीन खेळाडू, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त, दिव्यांग आणि त्यानंतर अनाथ, अनाथासाठी देखील या ठिकाणी एक जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे. तर अशा सर्व प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी या ठिकाणी सुवर्णसंधी या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने ठेवलेली आहे. त्यानंतर त्यांनी म्हटलं की पूर्वीचे माजी सैनिक व दिव्यांग अनुशेष हे जे की यांनी दिलेले आहे त्यासाठी ही विशेष बाब या ठिकाणी यांनी नमूद केलेली आहे. तर आता पाहूया की नेमकं शैक्षणिक पात्रता यांनी यासाठी काय ठेवलेली आहे, शैक्षणिक पात्रता आपल्याकडं काय असायला पाहिजे. तर यामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे की अभियांत्रिकी सेवा श्रेणी 3चं कनिष्ठ अभियंता आणि या ठिकाणी यांनी म्हटलेलं आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्णवेळ पदविका किंवा पदविका उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजेच की थोडक्यात तुमच्याकडं सिव्हिल इंजिनिअरिंगचं जे आहे तुमच्याकडे जे की सिव्हिल रिगार्डिंग पदवीचं ग्रॅज्युएशन झालेलं उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, जे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची. आणि यासाठी वेतन श्रेणी काय असेल तर ते देखील पाहून घ्या. तुम्हाला S14चे या ठिकाणी असेल वेतन लेवल, ज्यामध्ये 38,600 ते 1,22,800 एवढी या ठिकाणी तुम्हाला वेतन श्रेणी असणारी आहे. तर वयोमर्यादामध्ये यांनी किमान जे आहे 18 वर्ष जे की आणि कमाल जे की संवर्गनीय आहे कमाल वयोमर्यादा ठेवलेली आहे, ज्यामध्ये जे अमागास यासाठी 38 तर मागासवर्गीय किंवा अनासाठी 43 वर्ष हे कमाल आहे सर्वांसाठी कॉमन. आणि जे काही प्रावीण्यप्राप्त खेळाडू असतील किंवा दिव्यांग, माजी सैनिक, भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त किंवा स्वातंत्र्य सैनिक, अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची वयोमर्यादा ठेवलेली आहे, ज्यामध्ये प्रावीण्यप्राप्त खेळाडू यांच्यासाठी अमागास असतील तर 43 वर्ष आणि मागासवर्गीयासाठी देखील 43 वर्ष ठेवलेलं आहे. आणि दिव्यांग जे की माजी सैनिक किंवा भूकंपग्रस्त यांच्यासाठी देखील 45 वर्ष ठेवण्यात आलेले आहे. आणि जे स्वतंत्र सैनिकांचे पाल्य असतील किंवा अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी जे आहे 55 वर्ष व यांच्यापर्यंत वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. तर 55 वर्ष ही शेवटची असणारी आहे, परंतु हे विशिष्ट प्रवर्गाकरता ठेवण्यात आलेली वयोमर्यादा आहे. तर निवड प्रक्रियेमध्ये काय होणार असेल तर निवड जे की निवड पद्धतीमध्ये जे की तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणारी आहे. ऑनलाईन पद्धतीने मित्रांनो ही परीक्षा घेतली जाणारी आहे आणि हे संपूर्ण काही भरती प्रक्रिया जी आहे IBPS या कंपनीमार्फत घेतली जाणारी आहे. आणि यासाठी तुम्हाला परीक्षा शुल्क जे आहे कॉमन ठेवण्यात आलेलं आहे, म्हणजे की आतापर्यंत जेवढ्या काही आपण सरळ सेवा भरतींना आपण अर्ज शुल्क दिलेला आहे तोच या प्रकारे आपल्या या ठिकाणी द्यायचा आहे. खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी 1000 रुपये तर मागास प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी 900 रुपये या ठिकाणी शुल्क ठेवण्यात आलेला आहे, जे की शुल्कमध्ये या ठिकाणी कसल्याच प्रकारची त्यांनी कमतरता दाखवलेली नाही आहे, इतर सरळ सेवा भरतीप्रमाणेच ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर परीक्षा पद्धतीमध्ये पाहू शकता या ठिकाणी टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असा दोन्हीचाही अभ्यासक्रम यामध्ये ठेवण्यात आलेला आहे, म्हणजेच की अतांत्रिकी आणि तांत्रिकी दोन्ही स्वरूपाचा, ज्यामध्ये जे आहे नॉन टेक्निकलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, ज्यासाठी 15 15 15 प्रश्न असणारे आहेत, जे की तुमच्या 12वी लेवलचा दर्जा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि माध्यम जे आहे जे की परीक्षा माध्यम मराठी व इंग्रजी दोन्ही असणार आहे. प्रश्नसंख्या एकूण 60 होईल अशी जे 120 गुणाची तुमची नॉन टेक्निकलची परीक्षा असणारी असेल, म्हणजे की अतांत्रिकची जे की 2 तास कालावधी असणार आहे. त्यानंतर अभियांत्रिकी विशेष संबंधित जे की 40 प्रश्न या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत, जे की पदविका दर्जाचे असणारे आहेत, परीक्षा दर्जा समान. आणि हे जे माध्यम आहे फक्त इंग्रजी असेल तर खूप सारे विद्यार्थी जेव्हा आपले टेस्ट सिरीज किंवा नोट्स किंवा ई बुक किंवा टेक्निकल क्वेश्चन बँक मिळवतात त्यावेळी जे आहे ह्या प्रकारचा प्रश्न विचारतात की सर आम्हाला टेक्निकल मराठीमधून मिळेल का? तर मित्रांनो तुम्हाला एकच सांगू इच्छितो की तुम्ही मराठीमधून जरी टेक्निकल घेतला तर तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा अजिबात फायदा होणार नाही, कारण का या ठिकाणी परीक्षा जी आहे जी की इंग्रजी माध्यमातून होणारी आहे आणि तुम्ही मराठी माध्यमातून जर ते टेक्निकल मिळवला तर तुम्हाला त्याचा काही फायदा होणार नाही. त्यामुळे आपण जेवढं काही मटेरियल उपलब्ध करतो ते सर्व काही तुमच्या परीक्षेच्या पॅटर्न बेसिसवरच आपण ते उपलब्ध करून देत असतो.
तर यासाठी प्रश्नसंख्या 40 आहे आणि एकूण गुण जे आहे जे की 80 गुण ठेवण्यात आलेला आहे आणि कालावधी जो आहे सेम असणार आहे. हा सेम पॅटर्न जो आहे एकाच कालावधीमध्ये असणार आहे. म्हणजे की तब्बली तुमची परीक्षा जी आहे 200 गुणाची असणारी आहे आणि 100 प्रश्न त्यामध्ये तुम्हाला विचारले जाणारे आहे. तर हे सर्व काही परीक्षा तुमची ऑनलाईन पद्धतीनं आणि जे की MCQ टाईपमध्येच होणारी आहे. तर प्रश्नातील प्रत्येक प्रश्नास जे की 2 गुण ठेवण्यात आलेलं आहे आणि सर्व काही प्रश्न MCQ बेसिकमध्ये असणारे आहे. तर मित्रांनो, अशी होती ही जी की सरळ सेवा भरती जाहिरात जे की कनिष्ठ अभियंता या पदाकरिता पुणे महानगरपालिकेअंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जर तुम्हाला जाहिरात आवडली असेल तर नक्की यासाठी अर्ज करा आणि तुमच्या मनात काही शंका, काही डाऊट असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, जे की खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील पिन केली आहे किंवा तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून त्या ठिकाणी आम्हाला पर्सनली मित्रांनो मॅसेज करून या संदर्भात अधिक माहिती मिळवू शकता. तर भेटू आपण व्हिडिओच्या नेक्स्ट अपडेटमध्ये नवीन जाहिरातीसोबत, नवीन एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.